नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज मी माझ्या स्वतःच्याच कॉलेजमध्ये, जिथे मी काम करतो इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, तिथेच आहे. महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक आहे शेतकऱ्यांसाठी आणि त्यासाठी प्रयोग आणि जो ॲक्च्युअल आम्ही करून दाखवणार आहोत पाण्याचं महत्त्व किंवा पाण्यामध्ये जे PH आणि TDS ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, हे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे. त्याच्यासाठी हा आम्ही video बनवणार आहोत. आणि video बनवण्यासाठी आपल्याकडे ही सगळी टेक्निकल टीम आहे. माझ्याच कॉलेजची केमिस्ट्री लॅब आम्ही त्यासाठी वापरतोय आणि केमिस्ट्री लॅबचा आमच्या इन्चार्ज मॅडम, तुमचं नाव? नागरे मॅडम पण आहेत, भावना मॅडम आहे आणि उडले सर पण आहेत आपल्या. हा video शेवटपर्यंत बघा याच्यासाठी की पाण्याचं महत्त्व, कारण की पाणी आपण कशासाठी वापरतो? सगळ्यात महत्त्वाचं स्प्रे जो करतो आपण, औषधांची फवारणी, वेगवेगळ्या कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशकाची जी फवारणी आपण करतो, फवारणी करताना बरेचसे पैसे आपण त्या जे आपण घेऊन येतो त्याच्यावरती बरेचसे पैसे आपण खर्च करतो त्या औषधांवरती. आणल्यानंतर आपण काहीच बघत नाही, डायरेक्ट पाणी घेणार, पाण्यामध्ये टाकणार आणि फवारणी करणार. पण त्याचा किती रिझल्ट पिकांना येतोय, रिझल्ट येतोय नाही येते, बऱ्याचदा असं आपण म्हणत असतो किंवा काय, हे सगळं पाण्याच्या त्या क्वालिटीवरती डिपेंड असतं. हे शेतकऱ्यांना बऱ्याचशा माहितीच नाही आहे. म्हणून आज आम्ही video शेवटपर्यंत त्याच्यासाठी बघा. पहिलं PH आणि TDS काय असतं हे आपण बघणार आहोत, मॅडम ते समजून सांगणार आहेत. आणि ॲक्च्युअल मी माझ्या शेतामध्ये जे पाणी वापरतो, मी स्वतः जे पाणी वापरतो फवारणीसाठी, त्या पाण्याचं आम्ही ते पूर्ण इथं किट पण आणलेलं आहे. त्या पाण्याचा TDS किती आहे, PH किती आहे, कशा प्रमाणात आहे, हे पण आम्ही इथं तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहोत. म्हणजे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी आता आपण बघणार आहोत. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर पहिले video शेवटपर्यंत बघा. पहिले आपण आता मॅडम PH आणि TDSचं महत्त्व समजून सांगतील, किती असायला पाहिजे हे तुम्ही टेक्निकल लँग्वेजमध्ये समजून सांगा. त्याच्यानंतर सर त्याचा प्रयोग करून दाखवतील नक्की TDS माझ्या पाण्याचा किती आहे. आणि मॅडम सांगा.
आपण आता पहिल्यांदा आपण पहिल्यांदा सुरुवातीला pH बद्दल इन्फॉर्मेशन घेऊया.
थोडा आवाज फक्त.
आता pH म्हणजे काय? म्हणजे सामू, पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन, म्हणजेच पॉवर ऑफ हायड्रोजन. आता जनरली हा pH जो असतो ना, त्याची एक स्केल असते, ते 0 टू 14 पर्यंतची स्केल असते. 0 टू 6 पर्यंत ॲसिडिक वॉटर म्हटलं जातं, pH म्हटलं जातं. 7ला ते न्यूट्रल असतं आणि 8 ते 14 पर्यंत त्याला अल्कलाईन किंवा बेसिक म्हटलं जातं. आता स्प्रेइंग वॉटरसाठी आयडियल जी रेंज आहे ती पाहिजे 5.5 ते 6.5.
सगळ्या शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाचं आहे. म्हणजे PH जो असतो पाण्याचा तो 5.5 ते 6.5च्या मध्ये असायला पाहिजे, बरोबर ना?
मोस्ट ऑफ the स्प्रेइंगसाठी, कारण की काही जे हर्बिसाईड किंवा पेस्टिसाईड जे असतात ना, ते ॲसिडिक pHमध्ये चांगलं काम करतात, म्हणून ही आयडियल रेंज एक सांगितलेली आहे.
ते इन्सेक्टिसाइड टू इन्सेक्टिसाइड आणि हर्बिसाइडनुसार व्हॅरी होत जातं. प्रत्येकाची जी हाफ लाईफ असते ती वेगवेगळी असते.
प्रत्येक औषधानुसार, जे फवारणीचं औषध आहे त्याच्यानुसार ते चेंज होत जातं, बरोबर.
हां, औषधानुसार वेगवेगळी होत जाते. तर pHचा रोल कसा असतो आता आपण एका उदाहरणाने समजून घेऊया आणि त्याच्यामध्ये हाफ लाईफ हा एक कन्सेप्ट असतो, तोही आपण जाणून घेऊया. आता आपण ना एक एक्झाम्पल म्हणून मी एक कॅप्टन म्हणून एक जे बुरशीनाशक आहे ते घेते. आता कॅप्टन हे जे बुरशीनाशक आहे ना, हे 5 pHवरती स्टेबल काम करतं. 5 pHवरती त्याची जी इफिशियन्सी असते ते 32 तास असते. 7 pHवरती त्याची इफिशियन्सी असते 8 तास आणि 8 pHवरती त्याची जी इफिशियन्सी असते ती असते 10 मिनिट. ही आपण हाफ लाईफ बघतोय या बुरशीनाशकाची.
म्हणजे जर तुमचं पाणी जर 5 pH जर असेल पाण्याचं, तर त्याचं स्प्रे केल्यानंतर त्याचं ॲक्टिव्हनेस हा 32 तासांपर्यंत असतो असं म्हणायला काही हरकत नाही.
32 तास असेल.
हे आमचे स्टाफ मेंबर पण आहे, बरोबर.
हां, म्हणजे
हाफ मेंबर
हाफ लाईफ म्हणजे काय? आता हे जे कॅप्टन आपण
कॅप्टन त्यांनी एक बुरशीनाशक घेतलं, बरोबर ना?
हां, आता हे जे कॅप्टन बुरशीनाशक आहे हे ना 5 pHवरती 32 तास काम करतं.
हे जे फवारतात फॉर एक्झाम्पल
आता 32 तास कसं काम करतं? हाफ लाईफ प्रत्येक जे बुरशीनाशक असतं किंवा कीटकनाशक किंवा हर्बिसाईड असतं ना, त्याची ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असते आणि त्याची एक हाफ लाईफ असते. हाफ लाईफ म्हणजे त्याचा जो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे तो 100%वरून 50%वर कमी कमी होत जातं त्याची इफिशियन्सी. तर ती 50%वर यायला, 100%वरून 50%वर यायला 5 pHवरती त्याला 32 तास लागतात. 7 pH जर तुमचा असला त्याला 8 तास लागतात आणि 8 pH असलं त्याला 10 मिनिट लागतात. म्हणजे जर का आपण विचार केला pH
TDS म्हणजे तुमचा pH जर 7च्या वरती जायला लागलं, जेवढा pH लक्षात असतो त्या सगळ्या शेतकरी बांधवांनो, जेवढा pH जेवढा वाढत वाढत जाईल तेवढं त्याची लाईफ ही कमी कमी होत जाईल
कमी कमी होत जाईल,
10 मिनिटात औषधाची पॉवर संपली.
आणि 10 मिनिटात पुढच्या 10 मिनिटात औषधाची पावर ही संपलेली असते,
Yes sir.
50%वर येते, पुढच्या 10 मिनिटात त्याची 25वर येते, पुढच्या 10 मिनिटात त्याची 12%वर आणि अल्टिमेटली संपून जाते.
50%वरती असते.
म्हणजे आपला फवारणी पूर्ण होत पण नाही शेतकऱ्यांना, कमीत कमी 30 मिनिट तरी लागतात. पूर्ण फवारणी होईपर्यंत त्याचा जो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे तो झिरोवर आलेला असतो. आणि मग आपण म्हणतो
म्हणजे काही फवारणं फक्त हवेत जातं सगळं निघून.
की रिझल्ट येत नाही, मी एवढे महाग महाग इन्सेक्टिसाइड वापरतो आणि रिझल्ट काय येत नाही, कंपनी फ्रॉड करते किंवा काय. तर मे बी ते तुमचं pHमुळे पण असू शकतं, त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट येत नाही आहे. म्हणून pH balance करणं खूप इम्पॉर्टंट असतं, ते तुमचं कॉस्ट पण रिड्यूस करू शकतो. हा नंबर आणि दुसरा जो इम्पॉर्टंट पॉईंट आहे तो TDS आहे.
आणि दुसरा महत्त्वाचा पॉईंट,
TDS म्हणजे टोटल डिझॉल्व सॉलिड, क्षार.
बरोबर, क्षारयुक्त पाणी
हे जे टोटल डिझॉल्व सॉलिड आहे ना, हे जनरली 400पेक्षा कमी असलं पाहिजे.
कमी असायला पाहिजे,
400च्या वरती असलं तर ते not suitable असतं स्प्रेइंगसाठी, म्हणजे फवारणीसाठी आयडियल नसतं आपला.
नसतं.
आता आम्ही जेव्हा फील्डवरती जातो pH बघतो 800च्या वर, 1000च्या वर असतो.
1100
1100-1200 पर्यंत असतो.
मग ते तर अजिबातच आपण यूज नाही करू शकत. आता का नाही यूज करू शकत, याच्या मागे कारण काय? तर TDSमध्ये काय असतं, TDSमध्ये H2O molecule सोडून, म्हणजे वॉटर
पाणी सोडून बाकीच्या गोष्टी जास्त असेल तर त्याला आपण बरोबर, म्हणजे TDS हा 400 पेक्षा कमी असायला पाहिजे.
आणि हार्डनेस ऑफ वॉटर पण एक कन्सेप्ट येते, म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, नंतर सोडियम आहे, फेरस आहे आणि ॲल्युमिनियम, हे जे आयन्स असतात ना, हे कटायन्स, हे TDSमध्ये प्रेझेंट असतात. म्हणजे पाण्यामध्ये क्षार जास्त असलं याचं प्रमाण जास्त. मग आता हा जो कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, ॲल्युमिनियम आहे, हे ना कटायन्स पॉझिटिव्हली चार्ज असतात. हे जेव्हा पेस्टिसाइड सोबत रिॲक्ट होतात ना,
म्हणजे जे आपण पेस्टिसाइड वापरतो त्याच्यासोबत जर रिॲक्शन त्यांची झाली तर वेगळाच बॉन्ड क्रिएट होऊन जातो.
वेगळाच बॉन्ड क्रिएट होतो, म्हणजे पॉझिटिव्ह आणि याच्यातले जे निगेटिव्ह चार्ज असतात मॉलिक्युल्स, ते मॅग्नेटिझम म्हणजे मॅग्नेट चुंबकासारखं अपोजिट जे असतात ना ते अट्रॅक्ट होतात.
अट्रॅक्ट होतात, बरोबर,
अपोजिट आहे. मग हा प्लस आणि हे मायनस, हे जे आयन एकमेकांसोबत बाइंड झाले, या पेस्टिसाइडची या वॉटर क्षारसोबत बाइंडिंग झाली की अदर मॉलिक्यूल तयार होतो, म्हणजे बाइंडिंग तयार होते. आणि जो आपण हा जो पेस्टिसाइड त्या पर्टिक्युलर रोगासाठी किंवा कीटकासाठी टार्गेट करणार असतो, म्हणजे जो इन्ग्रेडियंट, तो तो राहतच नाही. म्हणून काय होतं, त्याची रिझल्ट येत नाही किंवा येतात तर खूप स्लो येतात.
रिझल्ट येत नाही.
हे सगळे त्याचे रिझल्ट झाले.
हे सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी सांगितल्या, हे शेतकऱ्यांना आता समजलं. सगळ्यात महत्त्वाचं एक शेतकऱ्यांसाठी थोडक्यात साध्या भाषेमध्ये pH
काही एकदम हाय, म्हणजे 2-2 हजार रुपयाचे असतात.
बरोबर, म्हणजे पैसे वाया जातात, पण त्यासाठी pH म्हणजे त्याला सामू आपण म्हणतो आणि TDS याचं रिकमेंडेशन इतकं आहे. आता मी जे पाणी वापरतोय त्या पाण्याचं कसं आहे, चला एकदा आपण सगळेजण टेस्ट घेऊया पाणी. आता तो नक्की कसा आहे, तर त्यासाठी एक टेस्ट रिग पण आहे, म्हणजे आपल्याकडं प्रयोग आपण बघणार आहे. हे पाणी जे आहे ना, मी स्वतः जे वापरतो तेच आता आपण घेतोय आणि नक्की त्याच्यात किती प्रमाणात त्याचा TDS आहे हे आपण आता चेक करणार आहे. सर, हे पाणी आता मी जे वापरतोय, म्हणजे आता मलाही समजेल नक्की माझ्या पाण्याचं किती प्युरिटी आहे आणि मी जे स्प्रे करतोय त्याचं.
हे ॲक्वामॅजिका म्हणून आहे.
हां हां, हे ॲक्वा मॅजिका आता आपण टाकले समजा याच्यामध्ये.
एका याच्यात टाकतोय.
याचा पहिले pH बघून घ्यायचा का किती आहे. pH एकदा चेक करा.
तो pH meter आहे.
घ्या कोणत्या याच्यात.
ठीक आहे, आता 8.5 pH आहे सरांचा, याचं 8.5.4.
8.5 pH आहे, बरोबर. आणि आपलं रिकमेंडेशन किती होतं? 5.5 ते 6.5, म्हणजे त्याच्यात त्याला मी क्रॉस केले, बरोबर. म्हणजे pH जास्त आहे माझ्या पाण्याचा.
मग हे त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही
pH जास्त आहे तर हे आपण ॲक्वाचं आपण सोल्युशन वापरलं समजा.
असं जोपर्यंत आपला PH 7 येत नाही तोपर्यंत फवारणी स्टार्ट झाली नाही पाहिजे.
बरोबर. आता PH कमी व्हायला लागला.
हे 7.5 ते 7 पाहिजे.
बरोबर. आता हे आपल्याला ना TDS पण चेक करा पहिले, हे लगेच इन्स्ट्रुमेंट ओके, टाका हे इन्स्ट्रुमेंटचं.
आता हे PH आलं लक्षात. आता याच्यात आपण TDS check करणार आहे. त्याच्यासाठी म्हणजे आपल्याला हे पाण्यातले क्षार वेगळे करायचे आहे.
आता याच्यात ॲक्वा सोल्युशन वापरलं आपण आणि हे आपलं नॉर्मल वॉटर आहे.
नॉर्मल वॉटर.
तर त्याचा आपल्याला हार्डनेस म्हणजेच क्षार आपण आता चेक करणार आहे.
म्हणजे त्याच्यातून जो EC electric conduit आहे, आपण जो ॲक्वामॅजिकामधून करंट पण फास्ट जात आहे, तिकडून बघा आरामात उकळत आहे.
आता नक्की जी इम्प्युरिटी आहे ना ती इम्प्युरिटी बरोबर वरती येते बघा याच्यात. आणि हेच सगळ्या शेतकरी बांधवांना आपल्याला हेच सांगायचं आहे की इतके सगळे कष्टाने कमवलेले पैसे आणि त्या पैशांचं तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी आणतात, समजा फवारण्यासाठीची औषधं वगैरे, पण ह्या छोट्या गोष्टी पाण्याची क्वालिटी जर तुम्ही व्यवस्थित चेक केली नाही तर नक्कीच तुमची मेहनत, तुमचे पैसे हे वाया जातात. आणि आपण फक्त जे आपण म्हणतो ना शेतकऱ्यांचा जो काही सध्याचा प्रॉब्लेम चालू आहे, या छोट्या छोट्या गोष्टी माहिती नसतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांपर्यंत टेक्निकली पोहोचवण्यासाठी मी स्वतः आमच्या कॉलेजमधून केमिस्ट्री डिपार्टमेंटमधून हे सगळं आपल्या सगळ्यांसाठी आम्ही हा प्रयोग करतोय. आत्ता बघा आपला,
आता हे बघा, आता हे आपल्याकडे इलेक्ट्रोकॉईल आहे, म्हणजे याने काय होतंय, जो पाण्यातले क्षार आहे ना वेगळं करताय.
हे बघा, हे बघा आता,
आता याच्यात आपण औषध टाकलेलं आहे, ऐकवा एक मिनिट मी पकडतो. म्हणजे एवढ्या पाण्यात क्षार आहे आपल्या.
तर मग आता हे दाखवतो, हे पाण्यातले माझ्या पाण्यातले क्षार बघा, प्रचंड क्षार दिसतंय.
इकडे लाईट कडे करा, येईल लक्षात येईल.
आणि इथे बघा हे क्लीन झालं वॉटर, म्हणजे जरा जो आपण ॲक्वा सोल्युशन जे वापरलं आहे त्याच्यात हे क्लीननेस आला आहे बघा, हे क्षारयुक्त पाणी, आणि याच्यात मी स्प्रे करत असेल तर पैसे नक्कीच वाया जातील. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार होतो आणि त्या आमच्या परीने प्रॅक्टिकली पोहोचवण्याचा प्रयत्न केला मी.
म्हणजे तुमचा पाण्याचा क्षार, PH कमीत कमी ह्या दोन गोष्टी केल्या तर तुमच्या औषधाचं खर्च वाचेल.
खर्च पण वाचेल आणि इफेक्टिव्हनेस जो आहे
जो 4-8 दिवस काम करायला पाहिजे ना ते काम होईल, असा विषय.
तर तो जास्त दिवस काम करेल. धन्यवाद सर तुमचे पण. मॅडम तुम्ही सगळे पुढे या. ही आमच्या के के वाघमधल्या मधील केमिस्ट्री डिपार्टमेंट जे आहेत त्या डिपार्टमेंटचे हे सगळे स्टाफ मेंबर पण आहेत.
तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. भावना मॅडम, तुम्ही टेक्निकली ज्या गोष्टी सांगितल्या, बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचवल्या. टेक्निकल टर्म्स खूप आहेत, त्या साध्या सोप्या भाषेत प्रयोगाने पण आम्ही दाखवल्या आणि या सगळ्या शेतकरी बांधवांनी त्या अंमलात आणा. काही अडचण आली तर सरांचा नंबर सगळ्यांना माहिती आहे, तर सर्वांनी सरांना कॉल करा. माझा नंबर मी देत नाही आहे.
नाही, मी सर्व शेतकऱ्यांना हे करतोय, कॉल येत आहे तर मी रिप्लाय पण देतोय, एकदम समजून सांगण्याचा प्रयत्न पण करतोय.
ओके. धन्यवाद. असंच आपण पुढे जमिनीचा PH कसा असायला पाहिजे याच्यावरती नवीन video मी घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.